भाऊ नमस्कार. आजचा उपोषणाचा आपला दुसरा दिवस आहे. आपली मागणी काय आहे?
आम्हाला बिबटमुक्त तालुका हवा आहे आमचा, एवढीच मागणी वाणी साहेब आमची.
बिबटमुक्त तालुका हवा. आज मुंबईला वनमंत्र्यांनी बैठक आयोजित केलेली आहे. काय बैठकीतून अपेक्षा बिबटमुक्त तालुका व्हावा? या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे हे म्हणतात आम्ही बैठकीला जाणार नाही, वनमंत्र्यांनी इकडे आलं पाहिजे.
नाही, बैठक
निर्णय बैठकीमध्ये होत असतात, तिथं जाऊन जर ह्या व्यथा मांडल्या तर मार्ग निघू शकतो. आमदार खासदारांना आपण काय अपेक्षित मत सांगाल आणि काय अपेक्षा व्यक्त कराल?
नाही, आता ते तो त्यांचा विषय, जायचं की नाही जायचं, गेलंच पाहिजे 100%.
साहेब, त्यांना आपण निवडून दिलंय
बैठका झाल्या पाहिजे, त्यातूनच निर्णय होईल. त्यांनी तिथे गेलंच पाहिजे आणि आपले ज्या मागण्या आहेत ते तिथून पूर्ण करून आणल्या पाहिजे आमदार साहेबांनी.
आणि वनमंत्र्यांनी पण इकडे आलं पाहिजे.
हा
आता तुम्ही रात्री रस्त्यावर बसले होते, आता इकडे स्टँडवर आले,
हा हम्म. काय वाणी साहेब, काल आपली गावातली बरीचशी मंडळी म्हटली की आता आपण थोडस आंदोलन आपलं शिथिल केलं पाहिजे, कारण बऱ्याचशा फॅमिली वगैरे बस वगैरे अडकल्या होत्या, लहान लहान मुलं होती तिथं. शेवटी आपण पण माणूस आहे, थोडस आपण आंदोलन त्या ठिकाणी ढिल्ल केलं आणि इथं येऊन आपण आमरण उपोषण करतोच आहे कठोरपणे.
मग आता तुमचं आंदोलन या पुढची दिशा कशी असेल?
नाही, आपली एकच मागणी आहे, बिबटमुक्त तालुका आपला जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सुट्टी नाही.
आमदार शरद सोनवणे रात्री उशिरा आले होते, काय म्हणाले?
नाही, काय नाही, ते बोलले आंदोलन मागे घ्या, जास्त काही चर्चा नाही झाली त्यांची माझी, फेस टू फेस गेले निघून ते.
बाकी कुठल्या राजकीय पक्षाचे नेते वगैरे,
नाही, दुसरे नाही कोणी, मग आपले हे नाही,
माजी आमदार अतुल बेनके वगैरे, आशाताई बुचके, बाकी कोण नाही?
नाही अजून नाही, नाही आले.
काय शेतकरी बांधवाला, जनतेला काय आव्हान,
नाही, शेतकरी बांधवाला जनतेला एवढंच आव्हान आहे, मी इथं आता शेवटची लढाई लढतोय, आपली अंतिम लढाई असणार आहे, आपण शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे. तुम्ही देखील या आपल्या लढ्यामध्ये सगळ्यांनी आपला स्वतःचा लढा म्हणून तुम्ही इथे यायला हवं, एवढं सहकार्य करायला हवं.
सहकार्य करायला हवं. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांनी अक्षरशः हैदोस घातलेला आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचे मानवावर, प्राण्यांवर हल्ले होत आहेत. शिरूर तालुक्यामध्ये एकाच ठिकाणी पिंपरखेड या ठिकाणी एक 15 दिवसाच्या अंतराने तिघांवर बिबट्याने हल्ले केले आणि तिघांचाही मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना आहे. 4 दिवसापूर्वी म्हणजे 3च दिवसापूर्वी रोहन बोंबे नावाचा एक 13 वर्षाचा युवक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दिवसाढवळ्या ठार झालेला आहे. त्याच्या अगोदर एक महिला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाली आणि त्याच्या अगोदर एक 10 दिवसाच्या फरकाने एक 5-6 वर्षाची मुलगी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेली आहे. राज्य सरकार, वन विभाग या संदर्भामध्ये कोणतीही उपाययोजना करताना दिसत नाही.
मंचर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर राजू भोर यांनी नारायणगावच्या वालधडे मळ्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही मंडळींच्या सांगण्यानुसार त्यांनी आता इथं आलेले आहेत. इथं या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू आहे. वनमंत्री जोपर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये येत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांची आहे. वनमंत्र्यांनी वास्तविक या ठिकाणी यायला हवं, जनतेचे प्रश्न समजून घ्यायला हवेत. वनमंत्र्यांना असं वाटतं आपण इथं आलो तर शेतकरी आपल्यावर चिडतील, रागवतील. मंत्री महोदय, तुम्हाला जनतेने निवडून दिलंय, खुर्चीवर बसवलंय, थोडेफार जनतेचा आक्रोश, एक दोन शिव्या खाल्ल्या तरी घाबरायचं काही कारण नाही. या विभागाचे आमदार, खासदार ही सुद्धा मंडळी, म्हणजे आंबेगावचे आमदार त्या आंदोलनामध्ये आले नाही, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे आंदोलनात सहभागी झाले, खासदार अमोल कोल्हे सहभागी झाले. जनतेच्या आक्रोशाला ते पण सामोरे गेले. जनतेच्या आक्रोशाचं कारण तुम्ही समजून घ्या. जोपर्यंत बिबट्याचा उपद्रव थांबत नाही तोपर्यंत जनतेचा आक्रोश अधिकचा वाढणार आहे. मंत्री महोदय, आज मुंबईला बैठक आहे, ह्या बैठकीमध्ये आपण सकारात्मक निर्णय घ्यावा आणि जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्यामध्ये यावं. ज्या ठिकाणी ज्या घटना घडल्या आहेत, म्हणजे पिंपरखेड परिसरामध्ये, जांबूत परिसरामध्ये ज्या 3 घटना 15 दिवसाच्या फरकाने घडल्या ते अतिशय भयानक आहे. या परिसरामध्ये 55 लोकांचा बळी 2002 पासून गेलेला आहे. जवळजवळ 150च्या आसपास लोक जखमी झालेले आहेत. बिबट्याची दहशत दिवसेंदिवस वाढतोय. मंत्री महोदय, जनतेमध्ये या, जनतेच्या आक्रोशाला सुरुवातीला सामोरे जा, नंतर उपाययोजना गांभीर्याने करा. बिबट्याला गोळ्या घालण्याची परवानगी द्या. बिबटे पकडणार, गुजरातला नेणार, ही प्रक्रिया अतिशय स्लो मोशन चालणार. आता त्या शिरूर भागामध्ये म्हणजे पिंपरखेड परिसरामध्ये बिबटे पकडायला पिंजरे लावलेत, तिथं तुम्ही बंदूकधारी मंडळी बिबट्यांना गोळ्या घालायच्या परमिशन दिली असं म्हणतायत, परंतु जो बिबट्या नरभक्षक आहे त्याला गोळ्या घालणार असं सांगितलं जात आहे, परंतु तो बिबट्या नरभक्षक आहे किंवा कसे याचं कन्फर्मेशन नाही. त्यामुळे तिथं एखादा बिबट्या दिसला आणि तो नरभक्षक नसला तर त्याला गोळ्या घातल्या जाणार का, हाही प्रश्न आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, राज्याचे वनमंत्री, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत. प्रामुख्याने वनमंत्री गणेश नाईक, तुम्ही काल खासदार अमोल कोल्हे यांच्याशी बोललात, कोल्हे आणि त्याचबरोबर देवदत्त निकम यांचं म्हणणं होतं तुम्ही आंदोलनस्थळी या. आंदोलनस्थळी यासाठी बोलवले होतं की लोकांच्या ज्या तीव्र भावना आहेत ह्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज मंत्रालयामध्ये जी मिटिंग होणार आहे त्या बैठकीला वास्तविक जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदारांनी जायला हवं. ज्या ठिकाणी निर्णय होतात त्या ठिकाणी चर्चेमध्ये सहभागी व्हायला हवं. अर्थात त्या ठिकाणी जायचं नाही ही त्यांची भूमिका आहे, परंतु तुम्हाला जनतेने निवडून दिलंय. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शेवटी सभागृह असतं, मंत्रालय असतं, मंत्र्याचं दालन असतं, तिथे जाऊन तुमच्या व्यथा मांडा, तिथे जाऊन शेतकऱ्यांचा आक्रोश त्यांच्या कानावर घाला. इथं आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, हिवरेकर आहेत. भाऊ नमस्कार.
राजाभाऊ भोर पुन्हा आज पिंजऱ्यामध्ये बसून बिबटमुक्त तालुका व्हावा म्हणून त्याची मागणी आहे. तुम्ही काय सांगाल?
साहेब आणि साहेब, ही शोकांतिका आहे मोठी.
बोला बोला बोला.
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये एवढे सक्षम आपण म्हणतो प्रतिनिधी, आज प्रत्येक घरातला माणूस बाहेर निघणं मुश्किल झालेलं आहे. आज त्याच्या घरातलं कोणी गेले नाही. आज तो पूर्ण जनतेसाठी, समाजासाठी आज झटतोय, रखडतोय. वाघांची परिस्थिती, काल आळ्याला बोरीला 3 वाघाची पिल्ले गावली. ते जसं काही कुत्र्याची मांजरची पिल्लं अशी त्याची जोपासना करतात. त्या पिल्लांना जर ते जर काल गोळ्या झाडल्या असतात ते कशाला तरी मोठे होतील ना. ही परिस्थिती आहे. मतदारांक हे नेते मंडळी फक्त मत मागण्यासाठी येतात. त्यांना काय, आता हा रात्रभर मुलगा इथं बसलाय, गेले जे जे ज्याच्या घरी जाऊन सगळे झोपले नेते मंडळी, कुणाला आहे काही. ज्यावेळेस त्यांच्या घरावरती असा जर प्रसंग आला असता त्यावेळेस त्यांनी एवढी साधी भूमिका घेतली असती का? काल कुणी लोकप्रतिनिधी नाही, कोणी काही नाही.
नाही, शरद सोनवणे रात्री 12 वाजता आले होते.
साहेब, ज्यावेळेस ते ह्या भूमिकेत होते, ज्यावेळेस आता राजाभाऊ इथं बसलाय, ज्यावेळेस त्या शरददादा ह्या भूमिकेत होते त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया काय होती? आज ते हा, मला हेच निवडून गेल्यावर त्यांच्या सगळ्यांच्या हे बदलतात, सगळ्या गोष्टी बदलतात.
तेव्हा ते आमदार नव्हते.
त्याच्यामुळं एवढंच सांगणं आहे का ह्या गोष्टीचा तातडीने निर्णय घ्यावा आणि याच्यावर सगळ्यांना बिबट्याला मारण्याची परवानगी द्यावी. तुम्ही नरभक्षक कोणता आहे, कोणत्या बिबट्याने हल्ला केलाय, तुम्ही काय तो बिबट्या असं तुम्हाला सांगून नाही का मी हल्ला केलाय, त्याच्यामुळे तो बिबट्या तुम्ही शोधू शकत नाही. जो बिबट्या दिसतो त्याला गोळ्या झाडण्याची परवानगी शासनाने द्यावं, एवढीच आपली विनंती आहे आपल्या मार्फत.
रोहन बोंबे याच्यावर ज्या बिबट्याने हल्ला केला तो बिबट्या नेमका कोणता हे कळणं तेवढं लगेच सोपं नाही. त्याचे सॅम्पल घेतले जाणार, ज्या ठिकाणी जखमा झाल्यात ते फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवले जाणार आणि त्याच्यानंतर कन्फर्मेशन होणार की बाबा ह्या अमक्या अमक्या बिबट्याने, म्हणजे पकडल्यानंतर रिचेक केल्यानंतर कन्फर्मेशन होईल की ह्या बिबट्याने या मुलावर हल्ला केला होता. जनतेची मागणी आहे, दिसता क्षणी बिबट्यांना गोळ्या घाला. जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यामध्ये हजारो बिबट्यांची संख्या आहे. हे बिबटे दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात हल्ले करतात. जनतेचा उद्रेक प्रचंड आहे. आज हा युवक पिंजऱ्यामध्ये बसलेला आहे, आपण पाहतोय. त्याचं हे तिसरं आंदोलन आहे. त्याच्या कुटुंबामधलं कोणाला प्रॉब्लेम नाही. जनतेसाठी राजू भोर आंदोलन करतोय. आज तो पिंजऱ्यात बसलाय. उद्याच्या भविष्यकाळामध्ये आमदार, खासदार यांना सुद्धा जनता ह्या पिंजऱ्यामध्ये कोंडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही भडकाऊ वक्तव्य करतो असं नाही, जनतेचा उद्रेक तीव्र आहे. लोकप्रतिनिधींनो, मंत्री महोदयांनो, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनो, गांभीर्याने घ्या. हा प्रश्न सोडवण्यासाठी उपाययोजना करा. वेळीच उपाययोजना केली नाही तर जनतेचा आक्रोश मोठा होईल. काल आपण मंचर या ठिकाणी पाहिलं, आंदोलन सुरू केलं, वाहतूक ठप्प झाली, लोकांची खूप गैरसोय झाली. रस्त्याने ये जा करणारे काही रुग्ण असतात, लहान बाळ असतं, परंतु त्यांच्या गैरसोय नक्की झालीच आहे, त्यांच्या अडचणीमध्ये आपण पण सहभागी आहोत. परंतु जी मागणी आहे, शेवटी बाळ रडल्याशिवाय आईसुद्धा दूध पाजत नाही, डॉक्टरला कुठला आजार सांगितल्याशिवाय डॉक्टर उपचार करत नाही. जर या निगरगट्ट सरकारला जर हे प्रश्न सोडवता येत नसतील तर दुसरा प्रश्न उरतो कुठे? वनमंत्री गणेश नाईक आपण विघ्नहर टाइम्सशी बोलताना म्हणाले होते की हा प्रश्न मी तातडीनं मार्गी लावेल. आज मुंबई या ठिकाणी आपण बैठक बोलवलेली आहे. बिबट्यांना थेट गोळ्या घालण्याची परमिशन द्या, बिबटे पकडू, 50 आपण तिकडे पाठवू. साहेब, ह्या उपाययोजनेने काहीच होणार नाही. 50 नाही 500 बिबटे जरी तिकडे पाठवले ना तरी त्यांची प्रजनन क्षमता मोठ्या प्रमाणात आहे. हजारो बिबटे जुन्नर तालुक्यामध्ये आहेत, आंबेगाव तालुक्यामध्ये आहेत, शिरूर तालुक्यामध्ये. त्यामुळे बिबट्यांचा समूळ बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.